आध्यात्मिक आणि धार्मिक वातावरणात अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील सुप्रसिद्ध शनी मारुती मंदिरात सालाबादप्रमाणे यंदाही हनुमान भक्तांसाठी एक विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माळीवाडा पंचमंडळ देवस्थान ट्रस्टच्या वतीनं माळीवाडा भागातील प्राचीन शनी मारुती मंदिरातील वीर हनुमानला 56 प्रकारच्या विविध पदार्थांचा भव्य नैवेद्य दाखवण्यात आला. देवस्थानचे उपाध्यक्ष पंडित खरपुडे आणि सचिव अशोक कानडे यांनी यासंबंधी माहिती दिली आहे की त्यांनी सांगितलं की श्री हनुमानाला या 56 प्रकारच्या पदार्थांचा नैवेद्य दाखवण्याची परंपरा अनेक वर्षांपासून चालत आली आहे. दरवर्षी दिवाळी संपल्यानंतर येणाऱ्या पंचमीच्या शुभमुहूर्तावर हा विशेष नैवेद्य दाखवला जातो. माळीवाडा येथील शनी मारुती मंदिरात या दिनी भाविकांची मोठी गर्दी होते. यावर्षीच्या आयोजनात परंपरेनुसार 56 पदार्थांचा नैवेद्य दाखवल्यानंतर या वर्षीपासून भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाच्या माध्यमातून जास्तीत जास्त भाविकांना या धार्मिक उत्सवाचा भाग घेतला होता. यामागचा मुख्य उद्देश आहे की पंचमंडळ देवस्थानने सर्व हनुमान भक्तांना आणि माळीवाडा परिसरातील नागरिकांना या 56 पदार्थांच्या नैवेद्य दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रविवार दिनांक 26 रोजी सायंकाळी 5 ते 7 यावेळी सामूहिक हनुमान चालिसाचं वाचन करण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता नित्यपूजा आरती झाल्यानंतर श्री हनुमानाला 56 पदार्थांचा नैवेद्य दाखवण्यात आला. या नैवेद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सामंत, नगर.